अमेरिकेची सत्तासूत्रे हाती घेण्यास अवघी 3 महिने पूर्ण झाले असतानाच donaldtrump यांच्या धोरणाविरोधात जनलोट उसळला आहे. अमेरिकेत विविध राज्यात हजारो निदर्शक रस्त्यावर उतरले असून हँड्स ऑफ आंदोलनातून देशभर 15,000 ठिकाणी रविवारी भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आले. 50हून अधिक राज्यात हा संतोष पसरला असून या मोर्चात 150हून अधिक संघटना रस्त्यावर उतरले आहेत. ट्रम्प व ॲलन मस्क यांच्या विरोधात जोरदार निदर्शने आणि घोषणाबाजी केली गेली. न्यूयॉर्क ते अलास्कापर्यंत donaldtrump यांच्या विरोधात रोष पाहायला मिळाला. त्यामुळे ट्रम्प प्रशासनासमोरील अडचणी वाढल्या आहेत. ट्रम्प यांनी प्रशासकीय क्षमतावृद्धीसाठी स्थापन केलेल्या डोजचे प्रमुख म्हणून ॲलन मस्कची नेमणूक केली. या माध्यमातून कर्मचारी कपात, ढासळती अर्थव्यवस्था, अमेरिकेतील नागरिकांची गच्छंती, मानवाधिकार, अनेक नागरिकांची देशातून हकालपट्टी आणि इतर वादग्रस्त निर्णय घेतले जात आहेत. ज्या स्रोतावर हक्कच नाही अशा क्षेत्रावर ताबा मिळवला जात असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. रिपब्लिकन पक्षाचे नेते donaldtrump आणि ॲलन मस्क यांचा अमेरिकेत 2017 मध्ये महिला मार्च व 2020 मध्ये ब्लॅक लाईव्ह मॅटर नंतर आता ट्रम्प यांना व्यापक पातळीवर विरोधाचा सामना करावा लागत आहे. ट्रम्प यांनी आपल्या धोरणात बदल केले नाही तर हा विरोध अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. हँड्स ऑफ आंदोलनात Boston, Chicago, Los Angeles, New York आणि वॉशिंग्टन DC सह इतर शहरात मोठ्या संख्येने लोकांची गर्दी पाहायला मिळाली. ट्रम्प यांच्या परराष्ट्र धोरणाच्या बदलांचा निषेध करत घोषणा दिल्या. अमेरिकेच्या दक्षता विभागात कर्मचाऱ्यांची कात्री लावणे, सामाजिक सुरक्षा प्रशासनाचे प्रादेशिक कार्यालय बंद करणे, स्थलांतरितांना हद्दपार करणे, तृतीयपंथीयांची सुरक्षा व आरोग्य कर्मचाऱ्यांची निधी कपात करणे या ट्रम्प प्रशासनाच्या निर्णयांना जनता विरोध करीत आहेत. सरकार विरोधी फलक. अमेरिकेतील मिडटाऊन पासून अगदी अलास्कापर्यंत सर्व शहरात नागरिकांचा रोष दिसून आला. लाखो लोक रस्त्यावर उतरून हाती निषेधाचे फलक घेत ट्रम्प प्रशासनाला विरोध करताना दिसले. musk यांच्यावरील आरोप. एलॉन मस्क आपल्या व्यावसायिक लाभासाठी जनतेच्या हिताशी खेळत आहेत असा अमेरिकेतील लोकांचा समज आहे. डोजचे प्रमुख म्हणून एलॉन मस्कची नेमणूक केली. या माध्यमातून कर्मचारी कपात, अनेक नागरिकांची देशातून हकालपट्टी आणि इतर वादग्रस्त निर्णय musk यांनी घेतले असा नागरिकांचा आरोप आहे. donaldtrump यांच्या हुकुमशाहीला लोक वैतागले. सामाजिक सुरक्षा, लोकशाही संस्थांचे रक्षण, आरोग्य सुविधा, सरकारी कर्मचाऱ्यांच्या कपाती, विदेशी नागरिकांची होत असलेली हकालपट्टी या धोरणात donaldtrump यांनी हुकुमशाही चालवली जात असल्याचा आंदोलकांचा आरोप आहे. ट्रम्प यांनी आपल्या धोरणात बदल केला नाही तर हा विरोध अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि deshvideshghadamodi या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.